नमस्कार, आपण पाहत आहात आवाज माझा.
पारदर्शक होईल याचा विचार माननीय मंत्री महोदयांनी केला पाहिजे. याच्यामध्ये कुठल्याही एका माणसाकडे जर तुम्ही अधिकार एकवटले तर सिस्टीम करप्ट होते, याचं हे उदाहरण आहे. आणि मला असं वाटतं तो सांगताना सांगतो की अंधेरी में जो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बैठा हुआ है उसको भी 25% मेरे को देना है. हे कोण लोक आहेत जे एवढे टक्के घेत आहेत? आणि जर एवढे टक्के घेतले तर खरोखर काम होईल का? या सगळ्याचा गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. मला असं वाटतं हा कुठल्या पक्षाला बदनाम करणं, कुठल्या याला, ही सिस्टीम जी कीड लागलेली सिस्टीम आहे, हा जो समाज कीड लागलेला आहे, हा पूर्णपणे साफ होणं गरजेचं आहे. यासाठी बेसिक पावलं उचलणं गरजेचं आहे.
सर, आपण जर बघितलं त्या व्हिडिओमध्ये जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीला GST देखील देण्यात येईल असं देखील त्या व्हिडिओमध्ये.
नाही, तो विचारतो ये GST include आहे का? तो म्हणतो हा. तो म्हणतो ठीक आहे, फिर पैसा मिलेगा तुमको, म्हणजे तुझा प्रॉफिट चांगलं होईल GST include. अशा पद्धतीचं त्यांचं कॉन्व्हर्सेशन आहे. आणि तो सांगतो की मी तेरे लिए मंत्रालय गया था, तेरे लिए ये सब काम मंजूर करके लाया. आणि तो त्याच्याकडनं आपल्याला बघतो पैसे घेताना, तो 25,000 देतो. मग तो म्हणतो की और 10,000 दे. तो म्हणतो साहब नहीं लाया, कर्जा करके लाया हूँ. आता अतिशय म्हणजे या पद्धतीचं कॉन्व्हर्सेशन जर एखाद्या सरकारी कार्यालयात होत असेल आणि इतक्या खुल्या पद्धतीने होत असेल तर आपलं लाच लुचपत प्रतिबंध खातं हे काय करतंय? हे या गोष्टी बघतंय का? बघत असेल तर काही कारवाई करणार आहे का? नुसती खात्यामध्ये चौकशी करून काय करणार आहे? मला असं वाटतं PWDनी या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात FIR launch केला पाहिजे अँटी करप्शन ब्युरोकडे, आणि अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून याची चौकशी झाली पाहिजे. खात्यांतर्गत चौकशी करून काय आहे? वरपासनं खालपर्यंत सगळेच करप्ट आहे, कोण कोणाची चौकशी करणार? आपण जर त्या व्हिडिओमध्ये बघितलं, अजूनही माझ्याकडे बरेच व्हिडिओ आहेत, पुराव्यासकट सांगतोय मी, याच्यामध्ये काय फक्त हे अधिकारी नाही, ह्याच्या वरचेही लोक इन्व्हॉल्ड आहेत. त्यामुळे कोण कोणाची चौकशी करणार? वरचे खालच्यांची चौकशी करणार तर वरचेही इन्व्हॉल्ड आहेत. त्यामुळे याची चौकशी अँटी करप्शन ब्युरोमार्फत एका न्यूट्रल संस्थेने करणं आवश्यक आहे. आणि आम्हाला जर सांगतील तर आम्ही आमच्याकडचे सगळे पुरावे त्यांना द्यायला तयार आहोत. अगदी काही कागदपत्र पुरावे आहेत तेही आम्ही द्यायला तयार आहोत. आता काल मला एकाने सांगितलं की ते रवींद्र नाट्य मंदिरला पु ल देशपांडे सभागृहाचं काम नाही, 4 वर्षापूर्वी टॉयलेट बनले, आज खराब झाले, आता पुन्हा काहीतरी टॉयलेटचं 50 लाखाचं टेंडर काढतात. ही काय सिस्टीम आहे? केलेली कामं वारंवार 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 तीच तीच कामं करायची आणि त्याच्यातच पैसे खायचे, नुसती नुसती बिलं टाकायची आणि पैसे घ्यायचे. मला वाटतं अतिशय गंभीर प्रकार आहे हा.
तर तुम्ही हा सगळा घोटाळा समोर आणलेला आहे, तुम्ही काही लेखी तक्रार किंवा असं काही देणार आहात सर?
नाही, आम्ही वेळ मागतोय PWD minister साहेबांकडे, सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांकडे आम्ही वेळ मागतोय. त्यांनी वेळ दिली तर निश्चितपणे या गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर मांडू.
पण ह्याच प्रकरणात मंत्र्यांकडून आता प्रतिक्रिया येतात की संदीप देशपांडेने जो व्हिडिओ शेअर केला त्याची चौकशी नक्कीच होईल.
नाही, चौकशी तर केलीच पाहिजे, पण आमचं म्हणणं आहे की नुसते त्या 2-3 अधिकाऱ्यांचे ज्यांचे व्हिडिओ आहेत त्यांची चौकशी न करता पूर्ण सिस्टीम कशी पारदर्शक होईल या संदर्भातली उपाययोजना केली पाहिजे ना. ठीक आहे, ज्यांचे व्हिडिओ आले त्यांच्यावर कारवाई होईल, पण त्यामुळे सिस्टीम बदलणार आहे का? हे करप्शन थांबणार आहे का? ह्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी सिस्टीम पारदर्शक होणं आवश्यक आहे आणि आमचा प्रयत्न तो आहे या सगळ्या माध्यमातून.
सर, अधिकारी असतील, नेते असतील, यांचे भ्रष्टाचाराचे व्हिडिओ, रोकडसहचे व्हिडिओ समोर येत असतात. मध्यंतरी संजय शिरसाट यांचा पण व्हिडिओ आलेला, काल तुम्ही देखील व्हिडिओ काढले, काल महेंद्र दळवीचा व्हिडिओ आला, मात्र कारवाई कुठच्याच प्रकरणात होत नाही.
दुर्दैव आहे. मला असं वाटतं सरकारने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि संवेदनशील असलं पाहिजे अशा विषयांवर. लोक बघतायत काय झालंय, सरकारला पण असं वाटतं की लोकांना काय, आपण निवडणूक आली की कुठल्या तरी योजनेच्या नावाखाली पैसे त्यांच्या अकाउंटला जमा करू आणि मतं घेऊ, त्यामुळे सरकारही निर्ढावलेलं आहे.
हे जे खातं आहे ते विशेष म्हणजे रस्ते देखील बांधतं. मात्र आपण पाहतो की मुंबईचे रस्ते गेल्या अनेक वर्षांपासून खराब आहेत, रस्त्यांमध्ये देखील भ्रष्टाचार सुरू आहे. तर मग या संदर्भात करप्शनचा काही
नाही, मला असं वाटतं PWDचा जो विषय येतो तो म्हणजे मुंबईचे रस्ते हे महानगरपालिका बांधते, PWD नाही बांधत. पण मुंबईमध्ये अनेक ज्या गोष्टी आहेत ज्याचं काम PWD करते, जसं मी तुम्हाला रवींद्र नाट्य मंदिर आणि पु ल देशपांडे सभागृह सांगितलं, पोलीस कॉलनीज आहेत किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी फंड येतो, ते सगळं PWD maintain करतं.
हां.
ह्या आमचा इथला शिवाजी पार्कचा पुतळा आहे तो PWD maintain करतं. तुम्हाला आठवण असेल तर याच्या आधी हाच एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होता धात्रक, मला असं वाटतं, त्याच्या म्हणजे तो पुतळा आधी बनवून घेतला, त्याचं काम करून घेतलं आणि मग त्याचं टेंडर काढलं. हेही प्रकरण आपल्यासमोर आहे. मला असं वाटतं अशा पद्धतीने काम हे PWDमध्ये होताना आपल्याला दिसतंय आणि सरकारने संवेदनशीलपणे याच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी राहील. ओके, धन्यवाद.
त्याचं नाव काय? तो जो व्हिडिओ दिसतो धात्रक कोण आहे?
नाही नाही, सोनार, राजेंद्र सोनार.
धात्रकच आहे सोनार.
सर, निवडणूक आयोगाने 5 दिवस
राजेंद्र हा तो
तर निवडणूक आयोगाने रोल ठेवा, रोल ठेवा.
राजेंद्र चव्हाण.
सर, महानगरपालिकांच्या मतदार याद्या जाहीर करण्यास मुदतवाढ मिळाली आहे.
5 दिवसाची.
अंतिम मतदार याद्या जाहीर करण्याचा 5 दिवसांची मुदतवाढ राज्य निवडणूक आयोगाने निर्णय घेतलाय. 5 दिवसांची निवड.
खूप थोर उपकार झालेत निवडणूक आयोगाचे. खरं तर त्यांची पूजा अर्चा करायला पाहिजे. 5 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे त्याबद्दल.
सर, आणखीन काही गोष्टी?
पण या सगळ्यांमुळे काही गोष्टी घडणार आहेत का?
म्हणजे निवडणूक आयोगाची आरती वगैरे करायला पाहिजे आता सगळ्या पक्षांनी जाऊन.
पण या सगळ्यांमध्ये काही गोष्टी घडणार आहेत का? कारण तुम्ही सगळ्या लोकांनी जे जे गोष्टी इकडे काम केलं, तुम्ही निवडणूक आयोगाकडे गेला.
मी तेच तुम्हाला म्हटलं ना, आज आम्ही तुम्हाला कालचा एक मी प्रसंग सांगतो. आमचे हे जी लिस्ट आम्ही जी ऑब्जेक्शन्स घेतलेले जी निवडणूक आयोगाकडे, तर त्याची तपासणी करायला अधिकारी पाठवले. अधिकारी म्हणजे कुठले तरी मला असं वाटतं महापालिकेचे जे कामगार आहेत, ज्यांना विचारांना माहीतच नाही, त्यांना पाठवलेले आहे. त्यांना ती घरं सापडत नाही आहे, त्यांना ते काहीच सापडत नाही आणि मग ते आमच्या शाखेत येतात आणि आमच्या कार्यकर्त्यांना घेऊन जातात, बाबा तुम्ही ऑब्जेक्शन घेतले कुठे आहे ते आम्हाला दाखवा. अशी परिस्थिती निवडणूक आयोगाची आहे. म्हणून म्हटलं 5 दिवसाची त्यांनी जी मुदतवाढ दिली आहे त्याबद्दल खरं तर मी त्यांचा शतशः ऋणी आहे आणि एखादा अभिषेक वगैरे त्यांच्यावर करायला पाहिजे असं मला वाटतं.
सर, आता भाजप म्हणजे सत्ताधारी आहेत ते सुद्धा मान्य करतात की काही त्रुटी आहेत निवडणूक आयोगामध्ये. त्यामुळे आता जर इथून पुढे जर म्हणजे तुम्ही आरती जर करणार असाल, अभिषेक जर करणार असाल किंवा आंदोलन करणार असाल, तर तुम्ही सत्ताधाऱ्यांना पण निमंत्रण द्याल की सोबत या की आम्ही एकत्र?
त्यांनी यायलाच पाहिजे, कारण निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे होणं हे फक्त विरोधी पक्षाची नाही तर सत्ताधाऱ्यांची सुद्धा जबाबदारी, लोकशाहीच्या प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे ती.
यादी जाहीर करायला त्यांनी 5 दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. मात्र जे काही ऑब्जेक्शन तुमचे किंवा इतर पक्षांचे होते त्याचं निराकरण झालंय का?
बघूया आता, बघूया 5 दिवसात किती निराकरण करतात ते.
हा, संपले का की अजून चालू आहे?
मग त्याच्यानंतर परत मग ती तर फायनल असेल ना मग?
बघूया ना काय करतात. त्याच्यानंतर आमचे नेते मंडळी देतील प्रतिक्रिया याच्यावर.
सर, वंदे मातरमला घेऊन जो काही गद
धन्यवाद.